नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
दिशी जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. चला आळंदीशी जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर. चला आळंदीशी जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. चला आळंदीशी जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. होतील संताची या भेटी, सांगो सुखाची या गोष्टी. होतील संताची या गोष्टी, सांगो सुखाची या गोष्टी. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. नामाम जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी बाक. जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू.